बीड जिल्ह्याच्या राजकारणात जे राजकीय घराणे आज तागायत तट देऊन टिकून आहेत, त्यामध्ये खासदार स्वर्गीय केशर काकू क्षीरसागर यांचे क्षीरसागर घराणे यांचा देखील प्रामुख्याने समावेश होतो. त्यांचा वसा आणि वारसा पुढे चालवत असताना जयदत्त क्षीरसागर, संदीप क्षीरसागर आणि योगेश क्षीरसागर या तिघांनी वेगवेगळ्या मार्गा निवडून वेगवेगळ्या पक्षातून तो राजकीय क्षेत्रामध्ये काम करत आहे. यापैकीच एक असलेले योगेश क्षीरसागर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अजित पवार गट, बीड विधानसभा मतदारसंघ अध्यक्षपद याचा काल राजीनामा दिला आणि बीडच्या राजकारणामध्ये बीड जिल्ह्यामध्ये एकच खळबळ उडाली. नमस्कार, मी केशव मुंडे आणि आपण पाहत आहात WEGWAN MARATHI news network. काल राजीनामा दिल्याच्या नंतर स्वाभाविकच आज सकाळी त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेत बोलत असताना त्यांच्याकडून आणि ज्या काही मुद्दे त्यांनी जे सांगितले आणि पत्रकारांनी जे प्रश्न विचारले यामधून एक स्पष्ट होते की योगेश क्षीरसागर यांनी घेतलेला निर्णय हा काही ह्या केवळ निवडणुकीपुरता किंवा समोर येणारं जे कारण आहे की काही जागा जास्त पाहिजे होत्या आणि यामधून ह्या प्रकार घडला तर तो नाही. जयदत्त योगेश क्षीरसागर यांना पक्षांतर्गत कुरघोडीचा अनेक दिवसांपासून सामना करावा लागत होता हे त्यांच्या सांगण्यातून प्रकर्षाने जाणवले आणि त्यांनी देखील तोच मुद्दा अधिक मेन्शन केला. विरोधक आणि बाहेरच्या लोकांपेक्षा स्वपक्षातील नेत्यांकडून त्यांना विरोध होत होता किंवा त्यांना अडचणी निर्माण करण्याचं काम करत होते. इतकंच नाही तर त्यापुढे जाऊन त्यांनी सांगितलं की काही जण ब्लॅकमेल देखील करत होते आणि त्यांना ज्या या समस्या येत होत्या त्या सर्व समस्या त्यांनी वरिष्ठापर्यंत पोहोचवल्या, परंतु त्याचा काहीही उपयोग झाला नाही. ऐकून घेत असत आणि ऐकून घेऊन परत आलं की त्याच कुरघोड्या तेच कटकरस्थान पुन्हा नव्याने सुरू होत असत आणि त्याचा त्यांना सामना करावा लागत असे. हीच खदखद मनातली त्यांची आता नगरपालिकेच्या रूपाने समोर आली. यावेळी त्यांना विचारण्यात आले की तुम्ही ज्यावेळेस या पक्षात आला होतात त्यावेळेस धनंजय मुंडे यांच्यामार्फत तुमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश झाला होता. आज तुम्ही पक्ष सोडत असताना तुम्हाला असं वाटलं नाही का की धनंजय मुंडे यांना विचारावे किंवा त्यांना विश्वासात घेऊन निर्णय घ्यावा किंवा तसं केलं आहे का?
तर त्यांनी यावर दिलेलं उत्तर खूप मार्मिकही आहे आणि विचार करण्याजोगा विषय आहे. त्यांनी असं सांगितलं की मी किमान 15 दिवसातून 3-4 वेळेस धनंजय मुंडे यांच्याशी बोलत होतो, त्यांच्या संपर्कात होतो आणि अनेक वेळा मी हे विषय त्यांच्या कानावर टाकले, समस्या त्यांच्यासमोर मांडल्या, परंतु धनंजय मुंडे यांच्या मनामध्ये नेमकं काय चाललं आहे याचा थांगपत्ता मला लागला नाही. ठोस असं त्यांच्याकडून काय मला सांगितलं नाही आणि यामुळे मी हे समस्या, हेच सगळे विषय सुनील तटकरे असतील किंवा अजितदादा असतील या सर्वांसमोर मी माझ्या समस्या घेऊन गेलो, परंतु त्याचं निराकरण झालं नाही, त्याचा उपयोग झाला नाही. आणि इथं बीडमध्ये माझ्यासोबत सर्वाधिक नगरसेवक, माजी नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मोठा समुदाय माझ्यासोबत असताना देखील आमच्याच पक्षातील इतरांना ताकद देणे, त्यांना काहीतरी माझ्या विरोधात कटकारस्थानं करायला लावणे, कुरघोड्या करणे किंवा यांनी मिसगाईड केल्यामुळे अजित पवारांकडून देखील माझ्याकडे दुर्लक्ष करणे, या सगळ्या गोष्टींमुळे या निर्णयापर्यंत मी पोहोचलो. हे या ठिकाणी महत्त्वाचे आहे. दुसरा प्रश्न योगेश क्षीरसागरांना विचारण्यात आला की गेल्या काही अनेक मागील काही दिवसांपासून आपली आणि <clears throat> मंत्री पंकजा मुंडे यांची वाढलेली जवळीक यामुळे आपणास पक्षामध्ये एकाकी पडण्याचे किंवा पक्षातून पक्ष सोडावं लागण्याचे पंकजा मुंडे हे कारण असू शकतात का? यावर त्यांनी सांगितले की स्वर्गीय केशर काकू आणि लोकनेते गोपीनाथ मुंडे यांचे राजकारणाच्या पलीकड जाऊन या आम्हा दोन्ही घराण्यांचे पूर्वापार संबंध आहेत आणि पंकजा मुंडे यांची वाढलेली जवळीक किंवा आमचे असलेले संबंध तो विषय वेगळा आहे, या कारणाला त्या जबाबदार नाहीत. इथपर्यंत हा विषय. याच दरम्यान पत्रकार परिषद संपताच त्यांनी वर्षा निवासस्थानी जाऊन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आणि यावरून एक लाईन क्लिअर झालेली आहे की पुढील जे दिशा आहे योगेश क्षीरसागर यांची, तो भारतीय जनता पक्षातूनच आहे, पंकजा मुंडे यांच्या नेतृत्वाखालीच आहे आणि पंकजा मुंडे यांच्या नेतृत्वात बीड जिल्ह्यात काम करायचं जरी असले तरी देवेंद्र फडणवीस यांच्या सहमतीने आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आपण हा प्रवेश घ्यावा या उद्देशाने त्यांनी देवेंद्र फडणवीसांची भेट घेतलेली आहे. आता उद्या शेवटचा दिवस आहे नगरपालिकेतील उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा. आज परत योगेश क्षीरसागर त्यांची भूमिका स्पष्ट करतील.
आणि काय आहेत योगेश क्षीरसागर यांच्या बीड शहरामध्ये किंवा बीड मतदारसंघामध्ये शक्ती काय आहे, त्याचे प्लस पॉईंट काय आहे? क्षीरसागर घराणं हे अल्पसंख्याक समाजातून, जातीतून येणारं तेली समाजातील कुटुंब आहे. OBC प्रवर्गात मोडतात, परंतु त्यांचा संपर्क हा सर्व जाती धर्मामध्ये अधिक प्रमाणात आढळून येतो. अल्पसंख्याक असले तरी ते बीडचं प्रतिनिधित्व केसर काकूंच्या पासून आतापर्यंत हे या ह्या या निमित्तानं किंवा त्या नगरपालिका असेल, विधानसभा असेल, मग कुठला का क्षीरसागर असेना, पण ते बीडच्या राजकारणामध्ये ते टिकून आहेत. दुसरी बाजू त्यांची अशी भक्कम आहे की संदीप क्षीरसागर असतील किंवा योगेश क्षीरसागर, दोन्हीही या नेत्यांच्या पाठीमागं जो बीड नगरपालिकेमध्ये मुख्य फॅक्टर ठरतो, विजयाचं जो गणित ठरवतो, तो मुस्लिम समाज या दोन्ही नेत्यांच्या पाठीमागे आहे. कमी अधिक प्रमाण थोडं असेल, परंतु योगेश क्षीरसागर यांची ताकद देखील मुस्लिम बाहुल समाज जो त्यांच्या पाठीशी आहे ती त्यांची ताकद आहे. स्वतः वैद्यकीय क्षेत्रात ते पेशाने डॉक्टर आहेत. त्यांच्या पत्नी सारिका क्षीरसागर देखील राजकारणात पण सहभाग असतो, इंटरेस्ट घेतात, रुची दाखवतात. आणि संदीप योगेश क्षीरसागर आणि सारिका क्षीरसागर दोघेही पेशाने डॉक्टर असल्यानं साहजिकच त्यांचा लोकांशी, जनतेशी संपर्क येतो. तो प्लस घराण्याचा, क्षीरसागर घराण्याचे लेबल आणि पक्षामध्ये राजकीय क्षेत्रातील वरिष्ठांसोबत असलेली त्यांची उठक बैठक, या सर्व बाजू पाहता येणाऱ्या नगरपालिकेमध्ये आणि बीड जिल्ह्यातल्या राजकारणामध्ये क्षीरसागर घराण्याचं महत्त्व टिकून राहते का? योगेश क्षीरसागर भारतीय जनता पक्षामध्ये आल्याच्या नंतर त्यांना काय स्थान देण्यात येते आणि बीड नगरपालिकेमध्ये योगेश क्षीरसागर यांचा करिश्मा दिसतो का? या सर्व गोष्टी जाणून घेण्यासाठी येणाऱ्या काळाची आपल्याला वाट पाहावी लागेल. अशाच नवनवीन माहिती आणि वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या वेगवान.